नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता राया मिस फायरकडे बघत म्हणू लागतो, नाही नाही नाही, मिस फायरवरती प्रेम करण्याची काही आपली लायकी आहे का? नाही नाही, आपण प्रेम करू शकतच नाही. हां, आपण नवरा नाही बनू शकत, पण सच्चा मित्र नक्की बनू शकतो. खरंच मिस फायर ना आपली सच्ची दोस्त आहे, खरंच खूप भारी दोस्त, अशी कोणीच नाही आजपर्यंत माझ्या आयुष्यात. आता मात्र शशिकला, जीजी सर्वजण रायाकडे बघत असतात. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, झालं झालं तुझी बडबड करून झालं असेल ना तर चल निघ, निघ लगेच इथनं, याला ना धक्के मारून काढा, असे आता इथे शशिकला निखिलला म्हणू लागते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, हो हो जाणारच आहे मी, इथनं जाणारच आहे, असे म्हणून राया निघालेला असतो. त्याच वेळेस त्याला आठवतं की आपल्याला तर खूप भूक लागली, आपण इकडे जेवायला आलोय ना. तेव्हा लगेच आता राया पाठीमागे वळतो आणि मिस फायरला म्हणू लागतो, अगं मिस फायर असं काय करायली तू, मी इकडे जेवायला आलोय ना मिस फायर, मला लय भुका लागली मिस फायर, मला काहीतरी खायला दे, असे म्हणून तिथे सोफ्यावरती बसतो. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, हो हो राया तुला जेवायचं आहे ना, मी देते जेवायला. तेव्हा शशिकला म्हणू लागते, बघा जाऊबाई बघा, म्हणजे याच्यासाठी बोलवलं होतं या गुंडाला, बघा जेवू खाऊ घालते बघा. तेव्हा लगेच आता जीजी मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, मंजिरी हे सगळं काय चालू आहे, अगं तू याला इकडे जेवायला घेऊन आलीस, ते पण या असल्या परिस्थितीत. तेव्हा लगेच मंजिरी आता जीजीला म्हणू लागते, जीजी अगं तूच मला हे संस्कार दिलेत ना, दारात कोणीही उपाशी पोटी आलं तरी त्याला तांबर पाणी आणि चतकूर भाकर घालायची म्हणून, आता हे तुझेच संस्कार आहे ना जीजी. मग रायाला खरंच खूप भूक लागली म्हणून तो इकडे आलाय आणि मग मी त्याला दे जेवायला देऊन काही चुकीचं करते का जीजी, सांग ना तू. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, मंजिरी तुला काय करायचंय ना ते कर, आम्ही चाललो, असे म्हणून जीजी नाना आतमध्ये निघून जातात. आता शशिकला ही मंजिरीकडे रागाने बघते आणि आतमध्ये निघून जाते आणि म्हणत असते, घाल घाल गुंडांना ना पोटभर जेवू घाल. आता मात्र मंजिरी लगेच रायाच्या हातात ताट देते आणि रायाजवळ बसते. तेव्हा रुजिता म्हणू लागते, मी पण आलेच आतमधून हा, असे म्हणून रुजिताही तिथनं निघून जाते. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए मिस फायर खूप भुका लागल्या या, कधी एकदाचं जेवेल ना असं झालंय. पण मात्र राया आता इथे नशेत असल्यामुळे त्याला ताट कुठे हे पण काही दिसत नसतं. तेव्हा आता लगेच तिथे टेबलवरती फुलदाणी ठेवलेली असते, राया तर ती फुलंच खायला लागलेला असतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, अगं मिस फायर भात खातोय मी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सोड ते सोड, हे बघ इकडे माझ्या हातात ताट आहे आणि हे बघ थांब मीच भरवते तुला, तुला ना ताट पण दिसत नाहीये. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय अगं मिस फायर तुझ्या हाताने भरवणार तू मला खरंच? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो तुला दिसतंय का कुठे काय आहे, मग थांब मी भरवते, तू खाऊन घे. आता इथे मंजिरी आपल्या हाताने इथे रायाला घास भरवत असते. राही आता प्रेमाने मस्त घास खात असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया thank you हा. तेव्हा राया म्हणू लागतो, काय thank you कशाबद्दल? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे आपल्या मैत्रीचा अर्थ तू सगळ्यांना एकदम व्यवस्थित समजावून सांगितला आणि तुझ्या महिन्यात खरंच माझ्याविषयी किती चांगले विचार आहे आणि आपली पक्की मैत्री आहे. तुझ्या मनातलं मला सगळं काही कळलं बरं का राया. खरंच खूप खूप thank you. तू ना आज मैत्रीच्या परीक्षेत पास झालाय, शंभर टक्के मार्क मिळाले तुला. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि म्हणू लागतो, काय मिस फायर, मी पास झालो? हा राया राया पास झाला. मिस फायर तुला सांगतो, आजपर्यंत हा राया शाळेत कधीच पास झाला नव्हता. प्रत्येक वेळेस हा राया फेलच व्हायचा, प प्रत्येक परीक्षेत फेल व्हायचा, पण आज मैत्रीच्या परीक्षेत हा राया पास झालाय. खरंच मिस फायर मला लय आनंद झालाय. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो ना, मग आता पोटभर जेवण करून घे. असे म्हणून आता मंजिरी ते आपल्या हाताने रायाला घास भरवत असते. पण मात्र राया आता खूपच हालचाल करत असल्यामुळे आता त्याच्या तोंडाला भाजी लागलेली असते. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अरे राया काय करतोय, बघ ना सगळीकडे तू सांडासांडी करू नको बरं, बघ बरं किती सांडतंय खाली, तुझ्या चेहऱ्यावरती भाजी लागली, काय करतोय तू? तेव्हा राया म्हणू लागतो, काय करू मिस फायर, खूप भुका लागली ग. तेव्हा लगेच मंजिरी आता आपली ओढणी घेते आणि हळूच रायाच्या चेहऱ्याला जी भाजी लागलेली असते ती पुसू लागते. त्याच वेळेस आता रूममधनं शशिकला बाहेर आली असते. तेव्हा राया आता एकटक मंजिरीकडे बघत असतो. तेव्हा शशिकला मनाशीच म्हणू लागते, काय रे राया, मनात काहीतरी एक आणि तोंडावर काहीतरी एक सांगतो. आज काय म्हणाला की तुझं मिस फायरवरती प्रेम नाही आहे म्हणून, पण मला खोटं जरी पाडलं असलं ना तरी उद्या तुझ्या तोंडून सत्य कसं काढायचं ना याची तयारी मी लवकरच करणार आहे. आणि मग बघ तू काय करतो ते, कसं खरं खरं बोलतो. कारण उद्या आता या घरात एक नवीन मेंबर येणार आहे, जय घोरपडे. मग बघ राया तुझं काही खरं नाही. असे म्हणून शशिकला आतमध्ये निघून जाते. तर ते राया मात्र मंजिरीकडे एकटक बघत असतो. मंजिरी खूपच खुश असते, कारण आज मैत्रीच्या परीक्षेत राया पास झालेला असतो. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी शशिकला आणि जीजी दोघेही मिळून अडगळीची खोली साफ करत असतात. कारण आता जय तिकडे राहायला यायचं असतो ना, म्हणून त्याची तयारी होण्यासाठी आता दोघेही कामाला लागलेले असतात. तेवढा निखिल येतो आणि म्हणू लागतो, जीजी काकू तुम्ही दोघी ही अडगळीची खोली का साफ करतायत आणि इथलं सामान का बाहेर काढतायत, किती अंधार आहे या रूममध्ये, काय झालं तुम्हा दोघींचं? तेव्हा लगेच आता इथे शशिकला म्हणू लागते, अरे निखिल असं काय करतोय, तुझे दाजी येणार इकडे राहायला म्हणून आम्ही साफसफाई करतोय. तेव्हा निखिल मनाशीच म्हणू लागतो, काय हा जय इकडे का राहायला येतोय, काय चालू या जयचं ना कळतच नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, हे बघ निखिल, चल बरं पटकन आम्हाला इथनं सामान बाहेर काढू लाग, चल आता काही प्रश्न विचारू नको. तेव्हा निखिल म्हणू लागतो, ठीक आहे जीजी काय घ्यायचं बाहेर मला सांग. तेव्हा जीजी आता निखिलला सामान कुठे लावायचं हे सांगू लागते. तेवढ्यातच आता जयचा फोन येऊ लागतो. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं शशिकला बघ बघ जयचा फोन येतोय. तेव्हा शशिकला म्हणू लागते, घ्या ना जाऊ बाई, मग काय म्हणतोय बघा की. तेव्हा लगेच आता जीजी जयचा फोन उचलते. त्याच वेळेस जय म्हणू लागतो, जीजी मी तिकडे यायला निघालो बरं का. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो हो जय तू ये, आम्ही ना तुझ्यासाठी रूम तयार करतोय, रूम सगळी काही साफ स्वच्छता करू राहिलो इकडे. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, जीजी माझ्यामुळे ना तुम्हाला उगाच त्रास होतोय ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे कसला आलाय त्रास. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही तर असं करू ना जीजी, मी तिकडे येतो आणि मग आपण सगळे मिळून स्वच्छता करूया, मग रूम तयार करूया ना. तेव्हा जीजी म्हणू लागते, नाही रे जय, आम्ही तुला इकडे आरामाला बोलावलंय आणि तुला इथे येऊन काम सांगणार आहोत का आम्ही, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, आम्ही तुला येईपर्यंत सगळं काही व्यवस्थित करतो, तू ये लवकर. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, ठीक आहे जीजी मी येतो लवकर, असे म्हणून जय फोन ठेवतो. आता मात्र जय लगेच फोन बंद होता जोरजोरात हसू लागतो आणि म्हणू लागतो, कर कर म्हातारे रूम तयार कर आणि याच रूममध्ये उद्या लवकरात लवकर दुधाचा ग्लास घेऊन मंजिरीला पाठव, खरंच काय मज्जा येईल ना. असे म्हणून आता जय स्वतःशीच खूप जोरजोरात हसत असतो. त्याच वेळेस इथे आता मंजिरी येते आणि आता जीजी आणि शशिकलाचं हे सगळं बघून मंजिरी विचारू लागते, अगं जीजी हे सगळं काय चालू आहे, का साफ करताय तुम्ही ही रूम? तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, अगं मंजिरी तुला माहिती आहे ना जय इकडे राहायला येणार आहे, त्याच्यासाठी आम्ही ही रूम तयार करतोय आणि तुला माहिती असूनही तू प्रश्न विचारतेस. तेव्हा लगेच आता मंजिरीला आठवतं की काल जय तिच्याशी किती वाईट वागला, तिला मिठीत घेण्यासाठी जयने तिला किती त्रास दिलेला असतो, त्यामुळे आता मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही मी जयला या घरात येऊ देणार नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी जीजीला म्हणू लागते, जीजी हे बघ मी तुला कालच सांगितलंय की नाही मला महिनाभर वेळ हवाय जीजी, त्यामुळे अजून महिना जायला खूप वेळ आहे आणि त्यातल्या त्यात तुम्ही अशा परक्या माणसाला आपल्या घरात कसं बोलू शकता, काय म्हणतील लोक, कसं वाटतंय ते. तेव्हा लगेच आता शशिकला म्हणू लागते, अरे बापरे तुला एवढी काळजी आहे लोकांची, एवढी भीती वाटते तुला लोकांची, अगं आम्ही इतक्या दिवसापासनं ओरडू ओरडू सांगतोय त्या गुंडाबरोबर राहू नको, फिरू नको, गावातले लोक काय म्हणतील, तेव्हा तुला काही वाटतं का नाही ना. आणि मग आता तर तो गुंड नाही आहे जो आपल्या घरात येतोय, तो एक प्रतिष्ठित पोलीस अधिकारी आहे जय घोरपडे, आणि तो येण्याने तुला कसली भीती वाटते ग, आणि कशाला लोक नावं ठेवतील, तो तुझा होणारा नवरा आहे, एवढं नीट लक्षात ठेव मंजिरी. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, अगं जीजी पण माझं ऐकून घे, मला तुझ्याशी ना जरा बोलायचंय. असे म्हणून आता मंजिरी लगेच जीजीचा हात धरून तिला बाहेर ओढत नेते. तेव्हा लगेच आता दरवाजातच इकडे बाहेर येताच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जीजी मला तुला काहीतरी सांगायचंय. मंजिरी आता काल झालेला सगळा प्रकार इथे जीजीला सांगणार होते, पण जीजी मात्र काही ऐकून घ्यायला तयारच नसते. जीजी मंजिरीला म्हणू लागते, हे बघ मंजू मला काही ऐकून घ्यायचं नाहीये, आता मला खूप काम आहे, जय तिकडनं निघालाय, त्याला येईपर्यंत इथे सगळी काही तयारी व्हायला पाहिजे, आणि हे बघ जयच्या बाबतीत जर तुला काही सांगायचं असेल तर ते मला बिलकुल आवडणार नाही आणि मला ते ऐकूनही घ्यायचं नाही, कारण जयला मी स्वतः आमंत्रण देऊन इकडे बोलावलंय आणि जय इथे येणार आहे ना याचं मला खूपच आनंद वाटतोय, त्यामुळे ना बास मंजिरी मला आता काही ऐकून घ्यायचं नाहीये. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, आता जर मी जयबद्दल काही बोलले किंवा काही म्हटलं तर जीजी ऐकून घेणार नाही, पण काही झालं तरी मलाच काहीतरी करावं लागेल आणि जयला या घरात येण्यापासून थांबवावं लागेल.
पण आता जीजीला सांगण्यात काहीच अर्थ नाही आहे. तेव्हा लगेच आता इथे जीजी म्हणू लागते, मी काय म्हणते मंजिरी, तू काही मदत करणार आहेस की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही जीजी, मला ना जरा दुकानात काम आहे आणि दुकान मला उघडावंच लागणार आहे, त्यामुळे मला निघावं लागेल. तेव्हा जीजी म्हणू लागते, हो का, म्हणजे तुला आता माणसांपेक्षा दुकानाची जास्त गरज आहे, हो की नाही? दुकानाचं जास्त महत्त्व आहे तुला, माणसांचं काही घेणं देणं नाही आहे ना, हो की नाही? त्यामुळे जा, तुझं तू काम कर, आमचं आम्ही काम करतोय ना, मग तू जा. असे म्हणून आता मंजिरी तिथनं निघालेली असते. त्याच वेळेस इकडे आता सकाळी सकाळी राया आता झोपेतनं उठलेला असतो. आता मात्र रायाचं डोकं जड पडलेलं असतं. तेव्हा तो स्वतःशीच बडबडत असतो, वैकुंठात गेलो होतो मी, वैकुंठात, अरे बापरे, मी खाली परत कसा काय आलो? त्याच वेळेस आता डंकी आणि डिपिकल दोघेही चहा घेऊन येतात. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, ते बघ ते बघ, रायभाऊ उठला. दोघेही आता रायाजवळ येतात. तेव्हा राया आता डोक्याला हात लावून बसलेला असतो आणि म्हणू लागतो, काय स्वप्न पडलं ना बेकार मला, वैकुंठात गेलो होतो मी स्वप्नात. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, ए राया भाऊ, स्वतःशीच काय बडबड करतोय रे, जरा आम्हालाही कळू दे की तू काय बोलतोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय नाही डिपिकल, मला ना स्वप्न पडलं होतं रे, वैकुंठात गेलो होतो मी. तेव्हा लगेच आता डिपिकल म्हणू लागतो, स्वप्न नव्हतं भावा, ते स्वप्न नव्हतं, तू खरंच गेला होता मिस फायरच्या घरी आणि तिकडे जाऊन खूप राडा केलाय तू. तेव्हा लगेच राया आता उठून उभी राहतो आणि म्हणू लागतो, काय, मी मिस फायरच्या घरी जाऊन राडा केला? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हो राडा केलाय तू, आणि नशेत कसा होता रे तू, तू काही प्यायला नाही दारू वगैरे, मग एवढी चढली कुठून तुला, आणि काय तमाशा केला तिकडे जाऊन? तेव्हा राया म्हणू लागतो, काय खरंच तमाशा केला मी, काय काय बोललो मी तिकडे जाऊन? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, ते काय डिटेल माहिती नाही आम्हाला, पण तमाशा केला एवढं मात्र नक्की खरं आहे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, तुला कसं कळलं रे, तू नव्हता ना तिकडे? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, हे बघ राया भाऊ, मी जरी तिकडे नव्हतो ना तरी मला सगळ्या खबरी असतात हा. आणि ती ईशा ती ईशा सगळ्या गावभर सांगत होती, रायाने रात्री येऊन तमाशा केला म्हणे, खूप काय काय बोलला म्हणे तो. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय ईशा बोलत होती का? याचा अर्थ नक्की तमाशा झाला असेल, ती खोटं नाही बोलणार, खरंच सांगत असेल. पण मी काय करू आता, आता तर मिस फायर माझ्यावरती चिडली असेल, म्हणूनच मिस फायरचा सकाळपासून काही फोन आला नाही. मी काय करू आता? एक काम करतो मी, मी ना रुजिदाला फोन करून विचारतो नेमकं काय झालंय ते. तेव्हा लगेच आता राया इथे रुजिदाला फोन लावतो. रुजिदा आता इथे स्वयंपाक करत असते. त्याच वेळेस आता रुजिदा रायाचा फोन उचलते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हा हा ते हॅलो, रात्री काही झालं का रुजिदा, बोल ना, मी काही वेडवाकडं बोललो का, काही तमाशा झाला का तिकडे? तेव्हा लगेच आता रुजिदा मनाशीच म्हणू लागते, याचा अर्थ रायाला काहीच आठवत नाही, आता ना मी याची शाळाच घेते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, बोल ना रुजिदा, काय झालं रात्री तिकडे, तिकडे मी काही बोललो का? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे राया, खरं तर ना मीच तुला फोन करणार होते, काय झालं होतं तुला काल, एवढी दारू पिऊन येण्याची इथे काय गरज होती, अरे काय बोलत होता तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय काय बोललो मी, कुणाला बोललो? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागतो, अरे माझ्या मम्मीला शपर नका म्हणत होता, तिचं नाक कापत होता तू. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, काय नाक कापत होतो मी? अरे बापरे, एवढा राडा. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हे तर काहीच नाही, तू नानांना काय म्हणाला माहिती आहे? अरे जीव देत असतो सतत तू माणूस, जीव देणारा माणूस म्हणाला. तेव्हा राया म्हणू लागतो, काय असं म्हणालो मी? अजून कुणाला काय काय बोललो मी? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, सगळ्यांना खूप काही बोलला. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायरला काही बोललो का रुजिदा, सांग ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो बोलला ना. अरे राया तू असं बोलूच कसं शकतो? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय बोललो मी, काय बोललो रुजिदा सांग ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, अरे मिस फायर तुला आवडती असं म्हणाला तू, आणि तुझ्या मनात जे काही होतं ना ते सगळं काही मनातून काढून टाकलंय राया, तू सगळं सांगून टाकलंय आता. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काय होतं माझ्या मनात, काय सांगितलं मी? तेव्हा लगेच आता इथे रुजिदा म्हणू लागते, अरे मिस फायर तुला आवडते हे सांगितलं तू सगळ्यांना. तेव्हा राया म्हणू लागतो, अरे बापरे सत्यानाश झाला सगळा. असे म्हणून राया आता तिथे खाली बसतो. त्याच वेळेस आता लगेच रुजिदा मात्र इकडे हसू लागते. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ठीक आहे रुजिदा चालेल, मी ठेवतो फोन हा. असे म्हणून आता फोन बंद करतो. तर इकडे रुजिदा म्हणू लागतो, अरे राया ऐकून तरी घे. त्याच वेळेस रायाने आता फोन कट केलेला असतो. तेव्हा रुजिदा मनाशीच म्हणू लागते, राया रात्री तू जे काही बोलला ना ते अगदी बरोबर होतं, पण तू खोटं बोललाय, तुझ्या मनात दुसरंच काहीतरी, तुझं मंजिरीवरती खूप प्रेम आहे पण हे तुलाही कळत नाही आहे. असे म्हणून आता मंजिरी मात्र रायाचा विचार करत असते. त्याच वेळेस इथे आता मंजिरी दुकानात आलेली असते. तेवढ्यात आता तिला जयचा फोन येऊ लागतो. मंजिरी मात्र फोन कट करते आणि म्हणू लागते, हा जय ना इकडे राहायला काय येतोय, ह्याच्या मनात ना दुसरंच काहीतरी चालू आहे, इकडे येऊन हा काहीही करू शकतो. नाही नाही, मला हे होऊ द्यायचं नाही, मी या जयला आमच्या घरात पाऊलसुद्धा ठेवू देणार नाही. काय करू यासाठी, मला ना काही कळतच नाही. तेवढ्यात आता जयचा पुन्हा फोन येऊ लागतो. त्याच वेळेस मंजिरी फोन उचलते. तेव्हा जय म्हणू लागतो, काय झालं मंजिरी, घाबरलीस का मला, का फोन कट करत होती माझा? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, तुला काय काम आहे ते पटकन बोल. तेव्हा जय म्हणू लागतो, असं काय करते मंजिरी, अगं काल तर फक्त मी तुला मिठीत घेणार होतो पण तू नाही आली, पण आज तर मी तुझ्या घरात येऊन तुझ्या खांद्यावरती हात ठेवून सगळीकडे मिरवणार आहे बरं का. तेव्हा लगेच मंजिरीला मात्र खूपच राग येतो. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, हो ना मंजिरी, येणार आहे ना मी तुमच्या घरात, झाली की नाही सगळी तयारी? आता तू नको म्हटली किंवा काही म्हटली तरी मी तुझ्या घरात येणारच मंजिरी, तुझ्या नाकावर टिचून तुझ्या घरात येऊन राहणार, आता बघच तू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, जय तुला सांगितले लक्षात राहत नाही का, तू आमच्या घरात येण्याचं काही कारणच नाही आणि अजूनही वेळ गेली नाही, हे बघ अजूनही सांगते मी तुला आमच्या घरात पाऊल ठेवूच देणार नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, अगं मंजिरी आता मी निघालोय, लगेच तुमच्या घरात येणार आहे. त्याच वेळेस आता हवालदार कदम इथे जयची बॅग पाक पॅक करत असतो. तेवढ्यात आता पाठीमागेच तिथे प्रेस कंट्रोलवाले जयच्या घरात फवारणी करत असतात. त्याच वेळेस आता जय त्यांच्यावरती ओरडतो आणि म्हणू लागतो, काय चालू हे सगळं? अरे कदम यांना सांग ना, इकडे यायला कोणी यायला लावलं? आणि हे बघ, मला या धुराने खूपच त्रास होतो, मला ॲलर्जी आहे याच्या, सांगून ठेवतो, यांना लगेच इथनं बाहेर पाठव, माझं दम कोंडल्यासारखं होतं, मला ना खूप त्रास होतो. तेव्हा आता हे सगळं बोलणं मंजिरीने ऐकलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, एवढा राक्षस असून याला प्रेस कंट्रोलचा त्रास होतो, कसा त्रास होतो याला? त्याच वेळेस आता लगेच जय म्हणू लागतो, बरं मंजिरी एक विचारू का मी तुला, तुमच्या घरातील दरवाजे खिडक्या सगळं काही व्यवस्थित आहे ना? कुठे त्याला छिद्र वगैरे तर नाही आहे ना? कसं आहे ना, आपण दोघे एका रूममध्ये असल्यानंतर कुणाला दिसायला नको म्हणून म्हटलो. आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ जय, मी तुला अजूनही सांगते, मी तुला आमच्या घरात पाऊल ठेवूच देणार नाही आहे. तेव्हा जय म्हणू लागतो, हो का मंजिरी, मग ठीक आहे, लागलं चॅलेंज, आता मी तुमच्या घरात येणारच. असे म्हणून आता लगेच जय इथे फोन ठेवतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, नाही नाही, हा घाणेरडा जय किती काय काय बोलू शकतो, याला लाज पण वाटत नाही. तेव्हा लगेच आता मंजिरी म्हणू लागते, नाही, मला ना काही करून या घोरपडेला आपल्या घरात येऊन द्यायचं नाही, त्यामुळे मलाच काहीतरी करावं लागेल. असे म्हणून आता मंजिरी लगेच रायाला फोन लावते. तर इकडे राया मात्र खूपच टेन्शनमध्ये असतो. त्याच वेळेस आता मंजिरीचा फोन वाजताच लगेच डिपिकल आणि डंकी म्हणू लागतात, अरे उचल की. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, पण मिस फायर खूप भडकली असेल माझ्यावरती, काय करू? तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, उचल उचल, आता जे काय राडा केलाय ना तो ऐकून घे, उचल. तेव्हा लगेच आता राया फोन उचलतो आणि म्हणू लागतो, हा बोल ना मिस फायर, काय काम होतं का? तेव्हा मंजिरी आता रागातच म्हणू लागते, लवकरात लवकर दुकानात मला भेटायला ये राया, असे म्हणून फोन कट करते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, अरे बापरे, फोन तर कट केलाय. तेव्हा लगेच आता डंकी आणि डिपिकल म्हणू लागतो, अरे बापरे रायभाऊ, मिस फायर खूप भडकलेली दिसते ना. तेव्हा राया म्हणू लागतो, हो ना, दुसरं काहीच बोलली नाही, डायरेक्ट दुकानात ये म्हणाली, काय बोललो असेल मी काल? तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, रायभाऊ I love you तर नाही बोलला ना तुम्ही मिस फायरला? तेव्हा राय म्हणू लागते, ए गप्पे, काही काय बोलायलास तू, अरे आजपर्यंत मी कुणालाच I love you बोलला नाही, असं कसं बोलू शकतो मिस फायरला मी, नाही नाही असं नसेल म्हणेल मी. तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, मग काय म्हणला होता, मिस फायर तुला आवडते असं म्हणाला का? तेव्हा लगेच आता इथे राय म्हणू लागतो, हो ना, ती रुजिदा पण असंच म्हणत होती, नाही नाही पण मी असं नाही बोलू शकत, बोललो असेल का मी असं? त्याच वेळेस पुन्हा आता मंजिरीचा फोन येतो. आता मात्र लगेच राय म्हणू लागतो, अरे डिपिकल परत फोन आला, असे म्हणून राया फोन उचलतो. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, अरे राया आलास की नाही, निघला की नाही, तू लवकर सांगितलं ना तुला. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, राया भाऊ पटकन जा, मामला खूपच गंभीर दिसतोय, जा पटकन. आता राया इकडे दुकानात आलेला असतो.
त्याच वेळेस मंजिरी मात्र खूपच टेन्शनमध्ये असते. तेव्हा राया म्हणू लागतो, सॉरी मिस फायर, काल मी चुकून बोललो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, नाही राया, तू जे काही बोलला ते अगदी बरोबर होतं, पण मला दुसरं टेन्शन आलं आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, कसलं टेन्शन आहे मिस फायर? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काल आपण त्या घोरपडेला एवढा धडा शिकवला, पण तो आज जीजीच्या मदतीने आमच्या घरात घुसतोय आणि मला ते नकोय. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काय? अरे बापरे, तो घोरपडे तुझ्या घरात राहायला येतोय, त्याच्या मनात काय काय मिस फायर, तो काहीही करू शकतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हो ना राया, म्हणून तर आपल्याला त्याला थांबवायचं आहे. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे जय आता मंजिरीच्या घरात आलेला असतो. तेव्हा जय आता मनाशीच म्हणू लागतो, मंजिरी बघ, तुझ्या नाकावर टिचून मी या घरात आलो, आता बघ तू आणि तो राया दोघांच्या नाकावर टिचून मी या घरात राहणार. त्याच वेळेस मंजिरी त्या औक्षणाचं ताट घेऊन येते आणि जयचं औक्षण करू लागते. तेव्हा जय हळूच मंजिरीला म्हणू लागतो, बघितलं मिस फायर, मी आलोय बरं का तुझ्या घरात, मग आता बघ तुझ्या आणि त्या तुझ्या दोस्ताच्या नाकावर टिचून मी इकडे राहणार. तेव्हा मंजिरी जयला म्हणू लागते, जय अजून तू घरात पाऊल टाकलं नाहीये. त्याच वेळेस आतमधनं आता स्प्रे स्प्रे मारत राया इकडे बाहेर आलेला असतो. आता रायाने सगळीकडे धूर केलेला असतो. आता राया मात्र जयच्या तोंडावरही तो स्प्रे मारू लागतो. तेव्हा लगेच इथे जयला मात्र खूपच त्रास व्हायला लागतो, त्याचा दम कोंडल्यासारखं होतं. तेव्हा लगेच आता सर्वजण म्हणू लागतात, काय झालं जय? त्याच वेळेस जय म्हणू लागतो, अरे बापरे, प्रेस कंट्रोल आले, नाही नाही नाही, मला खूप त्रास होतो. मंजिरी आणि राया मात्र घोरपडेकडून बघून हसू लागतात, कारण त्याला खूपच त्रास व्हायला लागले असतो. त्याच वेळेस जय आणि त्याच्या हवालदारांना मंजिरी आणि राया तिथनं बाहेर काढून देतात. तेव्हा मंजिरी आता गेटच्या बाहेर येतात, जयला म्हणू लागते, बघितलं जय, मी आणि रायाने मिळून तुला या घरातनं बाहेर काढलंय, आता तर फक्त ही सुरुवात आहे, आज तुला या घरातनं बाहेर काढलं, पण उद्या तुला या घरातील माणसांच्या मनातनं बाहेर काढणार आहे. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.